शेतकरी बांधवांनो, आपण जे काही शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कीडनाशक वापरतो, मग कीडनाशकामध्ये बरंच असतं, म्हणजे बुरशीनाशक आहेत, कीटकनाशक आहेत, ॲकॅरिसाईड आहेत, पुन्हा विडीसाईड आहेत, हर्बिसाईड आहेत. तर ह्याचं जे आहे जे वेस्ट जे असतात किंवा रिकाम्या बॉटल्स, त्याचं व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. तर ते का गरजेचं आहे, तर आत्ताचा एक अनुभव आजचा जे काय आहे ते मी शेअर करेन की आता हे जे ड्रोन आहे तर ते ड्रोनच्या मधले टाकी जी आहे, टाकीतलं आधीचं जे औषध होतं तर ते म्हणजे धुवून घेण्याच्या अनुषंगाने ह्यांनी हे करताय. आणि मग आता ही गाडी तिकडं होती, पाणी नव्हतं इथं, तर पाणी नव्हतं तर त्यांना यायला वेळ लागणार होता. तर मग काय करायचं, तर इथे एक तणनाशकाचं एक रिकामं पॉकेट होतं पडलेलं, डब्बा नव्हता ह्यांच्याकडं. तर हे तणनाशकाचं पॉकेट हे आहे, हे ह्याच्यामध्ये मेट्रीब्युझिन हा घटक, हा अमिट्रिन आहे, हा अमिट्रिन तणनाशक आहे ऊसातलं. तर आता ह्या पॉकेटमध्ये जे आहे ते संबंधित पायलटने जे आहे ते पाणी घेण्याचा प्रयत्न केलेला. अय कांबळे साहेब, आता जर आपल्याकडे आलं नसतं तर आपण पाणी कसं घेणार होतो? पाणी ह्याच्यातलं हे जे पाणी आहे ते कसं घेणार होतो आपण?
प्लास्टिकच्या पिशवीतनं,
ह्या प्लास्टिकच्या पिशवीनं, बरोबर ना?
प्लास्टिकच्या पिशवीत होतं ना.
ह्या ह्याच ना आता दाखवलेल्या, बरोबर, पर्याय नव्हता म्हणून, बरोबर नाही? तर हे असा विषय की हे जे आहे आता ह्यांना काही तोटा नसता झाला, पण आपण असे जे आहे ते वेस्टर्न जे आहे ते नष्ट करणं गरजेचं नाही. पर्याय म्हणून जे आहे ते आपण अशा पद्धतीनं, जसं आता आम्ही प्रयत्न करत होतो की बाबा चला आता ते नाही आहे तर आम्ही हे घेणार होतो. तर हे जर असे नष्ट केले तर अशा गोष्टी घडणार नाहीत. किंवा आता हे तणनाशक आहे, शेवटी ह्याच्यात जर हे घेतलं असतं तर त्याच्यात काही थोडाफार जो आहे तो रेसिड्यू ह्याच्यात राहिलेला असतो, तो त्याच्यामध्ये त्या टाकीमध्ये गेलाच असता. आणि हे बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, आता एक दोन तीन दिवसापूर्वी एक अशीच दुःखद घटना घडली की एक लहान लेकरू होतं आणि अशाच प्रकारची एक प्लास्टिकची बॉटल कीटकनाशकाची ते कुणीतरी बाहेर टाकलेली आणि ते त्यानं पेलं आणि त्याच्यामध्ये ते लेकरू जे आहे ते एक्सपायर झालं. म्हणजे ह्या काही गोष्टी अशा असतात, त्याच्यामुळं आपण कीडनाशकाचे जे काही असे वेस्टर्न असतात आपण वापरल्याच्या नंतर ते लगेच फाडून पूर्णपणे जे उपयोगात येणार नाहीत अशा पद्धतीनं आपण किंवा त्याचा पुनर्वापर कोणी करणार नाही अशा पद्धतीनं त्याला पूर्ण डिस्ट्रॉय करायला पाहिजे किंवा जमिनीमध्ये जे आहे ते गाडून टाकायला पाहिजे. तर मग हे होणारे जे काही पुढचे धोके आहेत तर ते आपण टाळू शकतो.